अकोल्यात 6 जानेवारीला जागतिक कीर्तीचे बौद्ध धर्मगुरू अजाह्य जयासारो यांचे धम्म प्रवचन. प्रसिद्ध धम्म प्रचारक माननीय रोजाना व्हॅनिज कांबळे, महाउपासिका थायलंड व माननीय डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब यांच्या प्रयत्नामुळे थायलंड येथील जागतिक कीर्तीचे पूज्य भंते अजाह्य जयासारो यांचे महत्त्वपूर्ण धम्म प्रवचन खंडेलवाल भवन, नेहरू पार्क चौक, आळशी प्लॉट, अकोला येथे सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आले आहे. बौद्ध उपासक उपासिका यांनी शुभ्र वस्त्र परिधान करून या धम्म प्रवचनाचा लाभ घ्यावा असे आवाहन युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून PJ Wankhede, भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्हाध्यक्ष यांनी केले आहे.
अकोल्यातील सर्व जनता तथा बौद्ध उपासक उपासिका यांना कळविताना आनंद होत आहे की जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू अजाह्य जयासारो यांचे धम्म प्रवचन दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता खंडेलवाल भवन, नेहरू पार्क, अकोला या ठिकाणी आयोजित केलेले आहे. अजाह्य जयासारो हे जागतिक कीर्तीचे धम्मगुरू असून जगामध्ये समृद्ध जीवन जगण्यासाठी ते बुद्धाच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करतात आणि संपूर्ण मानवजातीला सुखप्राप्तीसाठी आज ते कार्य करत आहेत. सदर कार्यक्रमासाठी डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब आणि त्यांच्या पत्नी रोजाना व्हॅनिस कांबळे मॅडम यांचं खूप मोठं सहाय्य आहे आणि अशा या प्रवचनाला अकोल्यातील सर्व जनतेनं, उपासक उपासिकांनी, बौद्ध धर्मावर प्रेम असणाऱ्या सर्वांनी अशा संधीचा फायदा घ्यावा आणि आपलं स्वतःचं जीवन समृद्ध करून घ्यावं. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम एक आगळा वेगळा आहे आणि अकोलेकरांसाठी ही फार मोठी सुवर्ण संधी आहे. याचं आयोजकामध्ये PJ Wankhede आहेत, प्राध्यापक मुकुंद भारसाकळे सर आहेत, रवींद्र खनबहादूर आहेत. या आयोजक कमिटीत नव्हे तर आपण सर्वच याचे आयोजक आहोत. सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी हा कार्यक्रम या ठिकाणी मानवजातीच्या समृद्धीसाठी घडवून आणलेला आहे. मी नम्र निवेदन करतो की सर्वांनी समृद्ध जीवन जगण्यासाठी प्रकांड पंडित अजाह्य जयासारो, जागतिक कीर्तीचे पंडित यांचं प्रवचन दिनांक 6 जानेवारी 2025 खंडेलवाल भवन, नेहरू पार्क या ठिकाणी आयोजित केलं आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीनं मी सर्व जिल्ह्यातील उपासक उपासिकांना नम्र आवाहन करतो की आपण या संधीचा फायदा घ्यावा आणि प्रवचन ऐकून जीवन समृद्ध करावं. ही संधी आपण हुकवू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.